मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये. आत्ता सध्या एक वाजलेले आहेत, जवळपास नव्वद गट हे पूर्ण झालेले आहेत. आज सुंदर अशा गाड्या पाहिल्या, चिमण्या आणि भुंगा आणि मथुर आणि राजा. आम्ही दादा नमस्कार, काय सांगाल दोन्ही जोड्या कशा पाहिल्या, कसं काय?
नमस्ते. चांगल्या पळाल्या दोन्ही गाड्या, चांगल्या अंतराने गटपात झाला.
बर, एक वेगळा पायरा करण्यात आलेला भुंगासोबत, कसं नियोजन करण्यात आलं?
काय नाही, मिलिंद शेटचं आमचं बोलणं झालं फोनवरती आणि एका शब्दात पायरा झाला.
बर, काय कशा पद्धतीने जोडी पळवली आज? मला वाटते जाकीरभाईच होते गाडीवर.
हा, शाकीरभाईच शाकीरभाई शाकीरभाईच चांगली पळवली गाडी.
शाकीरभाई, हा शाकीरभाईच होते, बरोबर.
ते काय घरचे मास्तर आहेत आपले, त्यामुळं काय घरचे गत सगळं.
बर, आज काय संपूर्ण बाईट मध्ये वगैरे चाललंय काय? पाच लाखाची वायदे आलेली का काय या पेडगावच्या मैदानासाठी?
आज ना हो पाच लाख रुपये आली होती वाय, खरंच आली होती, पण घेतली नाही.
बर, हा,
नावासाठी पळायचं होतं आज आपण, त्याच्यामुळे नाही घेतली पाच लाख रुपये.
बर बर बर. मी कुणाला हा प्रश्न विचारला नाही, म्हटलं डायरेक्ट तुम्हाला विचारावं म्हटलं.
नाही, स्पष्टच बोलतोय, आली होती पाच लाख, नाही घेतली.
नाही घेतली वायदी, म्हणजे एक प्रकारे कुठेतरी पेडगाव मैदानामध्ये तुम्हाला चिमण्याकडून भरपूर अपेक्षा आहेत.
मनाला नाही पटलं, नाही घेतली. भरपूर म्हणजे आहे अपेक्षा, आतापर्यंत आणल्यापासून त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि हे मैदान वायदे घेण्यासारखं मैदान नाही, हे नावाचं मैदान आहे.
हम्म,
आज प्रत्येक जण नावासाठी तर पडतो इथं पेडगावला.
बरोबर.
आपण मी नावासाठीच करतोय ना.
तुम्ही घेतल्यापासून तुमचं पहिलंच हिंदकेसरी मैदान म्हणावं लागेल हे मोठं कासेगावचं, कासेगावचं, बरोबर.
नाही, काशीगावचं पहिले हिंदकेसरी, ती घरची गाडी पळवली, तिथं हिंदकेसरी झालो आपण.
बर, शंभू पण सुंदर पाहिलं, शंभू पण गटपास झालाय अठ्ठावीस मध्ये गटपास झाला.
हो, शंभू अठ्ठावीस मध्ये गटपास झालेला.
शंभू कुणासोबत पळला?
शंभू ते आपले संभाजीनगरचाच बैल आहे माऊली म्हणून, त्याच्याबरोबर पळवलेलं.
बर बर, छत्रपती संभाजीनगरचा माऊली पळाला. आज काय अपेक्षा राहतील पेडगावचं मैदान आणि एवढं सुपरफास्ट मैदान पाहिलंय काय आम्ही दादा? एक वाजले आता सध्या.
हो, नाही, सुपर फास्ट म्हणजे खूप फास्ट गती, म्हणजे लिमिटच्या बाहेर गती, आणि शिस्त पण तेवढी लावलेली आहे मैदानाला.
हा हा, बरोबर. आपले शाकीरभाई पण आहेत, शाकीरभाई यांच्याकडे येतो. शाकीरभाई आहेत आपल्या समोर. शाकीरभाई, आज किती गाड्या चालवल्या कसं काय?
दोन तीन गाड्या होत्या आपल्या.
दोन तीन गाड्या चालवल्या.
हा,
काय कुठल्या कुठल्या गाडीवर बसलेले कसं काय?
आपल्या राजाची, चिमण्याची आणि सम्राटची.
बर, काय तुफान जल्लोष होता आज मथुरला आणि राजांना खाली खाली नेताना, काय सांगाल पब्लिक बद्दल?
लई आपट पब्लिक होती, कारण मी गाडी इकून वरून दुपार डा जास टायमालाच खाली उभा राहिलो होतो जाऊन.
बर
मी गाडीवरती नव्हतोच, लई गर्दी होती.
बर,
हा,
कशा पद्धतीने भरपूर प्रेक्षकांची नजर आहे ती या जोडीकडे, म्हणजे राजा आणि मथुरकडं, आणि सोबत चिमणे आणि भुंगाकडे पण तेवढीच नजर आहे.
कारण दोन्ही गाड्या चर्चेतल्या आहे. ही पेन गाडी आणि ती बी, दोन्ही पब्लिकच्या मनातल्या गाड्या आहे.
बर
त्या हिशोबानं पब्लिक राहतीच जास्त.
बर, सुट्टी कशा पद्धतीने झाली मथुरची आणि राजाची, कसं काय?
हा, सुट्टी चांगली झाली.
हा, अ, ती जी फाटी होती त्यावर अ, फारच कमी गाड्या लागलेल्या आहेत, त्या निकाल घेतलेले आहेत.
हा,
अ, काय वेगळे पण जाणवतं आज पाहताना? कोरेगाव मैदानाला पण तीन फेरे ही गाडी पाहिले, आज काय वेगळं जाणवलं?
आज पण चांगली गाडी पळाली, कारण शिस्तीनं गाडी पळती, त्या हिशोबानं परत तेच पायरा केला.
बर. अ, आपला बिनजोडचा बादशाह आणि हिंदकेसरी मथुर संदर्भात काय सांगाल?
कारण तो शहाणा बैल आहे, त्याची जेवढी तारीफ केली तेवढं कमी.
बर बर. एवढी पब्लिक यापूर्वी बघितलेली काय? काय सांगेल?
नाही, एवढी पब्लिक मैदानात तर नाही बघितली.
मैदानात तर नाही बघितलं. असं वाटतंय की कुठं स्टेडियम मध्ये सर्व प्रेक्षक बसलेत आणि सर्व जल्लोष चालू आहे.
आणि कुठं हा, कारण टोटल इथं हजार गाड्या आहे, एवढ्या कुठंतरी हजार गाड्या होत्या नोंद, पण दोन दोन पावत्या राहतात.
बर
इथं सिंगल पावती, इथं फिक्स गाडी तेवढीच आहे आणि भरपूर पब्लिक पण आहे.
बर. शाकीरभाई, अं, भरपूर वर्षाचा अनुभव आहे बैलगाडी क्षेत्राचा. जेव्हापासून क्षेत्र सुरुवात केली आज एवढी पब्लिक खास करून अं, अं, मथुरला राजाला पाहायला आलेली, तुम्ही स्वतः ड्रायव्हर होता, अं, काय सांगाल? म्हणजे अं, एक वेगळा अनुभव होता तुमच्यासाठी.
आजचं मैदान म्हणजे हे ऐतिहासिक मैदान आहे.
हा,
तर बैलगाडी क्षेत्र जेव्हापासून चालू झालं तेव्हापासून आजची पब्लिक लय वेगळी पब्लिक आहे मैदान क्षेत्रात.
आणि तुम्ही म्हटलं तसं आज काहीतरी जोडी वेगळं करून दाखवणार
आज दोन्ही जोडी काही ना काही घडणार.
शंभर टक्केच. हो. आम्ही दादाकडे येतो. आम्ही दादा, अं, अं, एक प्रकारे अं, दोन्ही जो, जोड्या सुंदर पाहिल्या. राजन मथुर संदर्भात काय सांगेल? राजा मध्यंतरीच्या काळामध्ये आजारी होता जरा, आता दात लावलाय, आता पळ कसं वाटतंय?
राजा मथुरात राजाचा चांगला पळ, म्हणजे ज्या प्रकारे कोरेगावमध्ये पळाला होता त्याच्यापेक्षा सुंदर पळाला बैल, म्हणजे वाढ पळाला आहे बैल.
हा, सुंदर बैल, बरोबर.
हो, आणि गाडी चांगली पळतीये मेन म्हणजे.
हा,
आणि मथुर काय मथुर बिनजोडचा बादशाचे विषयच येत नाही.
ती पण जोडी दिसेल आम्हाला पुढच्या काळामध्ये.
हो, शंभर टक्के. काय राहुल भाई पाटील आम्ही मित्रच आहेत, माझा भाऊ आहे सुमित, हे चांगले मित्र आहेत.
बर
पळणार की शंभर टक्के पळणार. शब्द दिलेले असतात, फक्त त्या शब्दातनं बाहेर पडता येत नाही आपल्याला, त्याच्यामुळे ते नियोजन पुढं पुढं जाते.
बर. अं, शक अं, आपले शाकीरभाई आहेत. शाकीरभाई, अं, तुम्हाला शुभेच्छा राहतील. आणि खरंच आता जरा दमलेला असेल असं दिसतंय चेहऱ्यावरून तरी तरी. अं, सेमीला मोठं आव्हान असणार आहे आणि मला वाटते अं, दोन गाड्या सेमीला असणार आहेत आता. अं, काय अपेक्षा राहतील जोडीकडून?
जोडी पण अपेक्षा एवढीच आहे फक्त फायनलला राहा, बाकी जे होईल.
म्हणजे फायनलचा गुलाल घेण्याची अपेक्षा आहे.
हो.
धन्यवाद.